नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. विदर्भात पाऊस, गारपिटीचा इशारा, पाहूयात सविस्तर अपडेट. आज 14 मार्च आहे. हवामान विभागाने 16 मार्चपासून म्हणजेच शनिवारपासून 3 दिवस विदर्भात पावसाचा अंदाज दिला. विदर्भातील 6 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे, तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील वर्तवली आहे. हा सविस्तर अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शनिवारी कोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे, तर पाहूयात या व्हिडिओमध्ये. शनिवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर रविवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात विजांच्या कडकडासह आणि ढगांच्या गडगडासह काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच रविवारीच पुन्हा चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर काही जिल्ह्यात गारपिटीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर तसंच सोमवारीही भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडासहित हलक्या पावसाचा अंदाज राहील, पण काही ठिकाणी गारपीट देखील जोरदार स्वरूपाची बरसणार आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत व्हॉट्सअप ग्रुपद्वारे देखील तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद.